हो भारी, एक नंबर, असा खतरनाक बघू शकता बघा, मस्त एकच नंबर. बघा कसा आहे बघू शकता मित्रांनो, मोठा साईजचा आहे पूर्ण, मस्त मोठा भेटलेला आहे. बघा मग असा खेकडा म्हणजे मोठा खेकडा आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रात्रीच्या हवामध्ये जाऊन चिंबोरी पकडणार आहोत. त्यासाठी आपण ट्रॅप बनवला आहे, तुम्हाला मी दाखवतो. चला हे बघू शकता, इथे कोंबडीचे पाय आहेत, त्यांना आम्ही तारीने बांधून घेतलेत. हे बघा अशा प्रकारे बांधून घेतलेत कोंबडीच्या पायांना तारीने. आणि इथे कोंबडीच्या आतड्यात तुम्ही बघू शकता, आणि त्यांना आम्ही कपड्यामध्ये अशी गुटली मारून घेतलेलं आहे. हे आम्ही पाण्यामध्ये ठेवणार आहोत, कारण की याला चिंबोरी चिंबोरीला वास येऊन याचा खाण्यासाठी येतील याला. बघू शकता मित्रांनो, आता आपण हॉलामध्ये आलेलो आहे आणि म्हणजे संध्याकाळी साडेसहा वाजले. आता आपण आपला ट्रॅप लावायला गेलो. आपण ते कोंबडीचे पाय आणि आतडे आणले, तर आता लावणार हॉलामध्ये. तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे आपण लावतो. चला तर पाहूया. बघा मित्रांनो, मामा आता लावण्याचा प्रयत्न करतोय कोंबडीचे पाय. आणि आता आपल्याला लावून दगडी दगडीला बांधून आणि पाण्यामध्ये सोडायचे आहेत.
कुठं? ज्यादा पाणी नाही लागलं. हम्म?
म्हणजे अशा प्रकारे आपण सोडलेलं आहे.
कधी का
आता पुढे जाऊया आपण.
ते लावू काय?
नाही पुढे त्याच्यामध्ये ना येऊ का नाही?
हॅलो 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 अरे ऐकलं का? हॅलो हॅलो
म्हणजे अशा प्रकारे बांधून घ्यायचं आपल्याला,
अरे
पाण्यात सोडून द्यायचं.
हॅलो
चला आता पुढे आपण लावतच जाऊया.
हॅलो
मामा इथे पण लाव ना, मरेला लावून ठेव.
म्हणजे आता कालोख होत चालले, आता लवकरात लवकर आपल्याला लावून घ्यायला लागतील. मधोमध नाही. हा नाही निघेल, जमीन काटून लागेल, दगडाला ठेवशील नाही निघेल, दगडाला मला तर नाही निघेल. हा म्हणजे इथे पण एक लावलेलं आपण, अजून पुढे लावत जाऊया. आपण भरपूर फासे आलेत आपण, लावूया आता. तिकडे निलेश लावतोय, इकडे मामा लावतोय, बघूया आता आपण.
उद्या.
तो बघ ना, तो बघ.
हा हा दुसऱ्या इथला. हा
नाही ना, तो बघ तिकडे दगडीवरती, तो बघ. हा तो बघ. होय मित्रांनो, मोठा खेकडा भेटेल आपल्याला.
टाकू डायरेक्ट हात. हात टाकू डायरेक्ट.
हा टाक टाक टाक, म्हणजे भरपूर मोठा भेटेल आहे, किंग साईजचा खेकडा आहे.
हा बघा कसा आहे बघू शकता मित्रांनो, मोठा साईजचा आहे पूर्ण. बघा अस्सल भारी खेकडे आहे बघू शकता. ह्याला म्हणतात किंग साईज खेकडा आहे. आबा, आबा, पळतोय पूर्ण पूर्ण पर्यंत. पकाड पकाड
तुला कुठलाही झाला आला.
दाखव इकडे.
अजून किती झाला
हा बघ कसा भेटलाय,
बघा, चावायची कोशिश करतोय ना, हा व्हिडिओ काढतोय.
अस्सल मोठा आहे मग बघू शकता पब्लिक. मस्त मोठा खेकडा भेटलेला आहे. पहिल्या स्टार्टिंगला पहिलीच बोनी झालेली आहे आपली. तू का मध्ये सर चुकून भर. पहिलीच बोनी झालेली आपली बघू शकता मित्रांनो. हा बघा इकडे आपल्याला निलेशला भेटला अजून एक. दाखव, मस्त मोठा भेटलेला आहे. वही अजूनही मामाला भेटलेला आहे तिकडे मामाला आपल्या. असा खतरनाक बघू शकता हे बघा, मोठे मोठे भेटलेले आपल्याला बघू शकता.
दगड फेली कशाला दिली आहे?
अजूनही भेटलेले दाखव.
छोटा आहे
हा बघा छोटा साईजचा भेटलेला अजून.
नाही,
होय मित्र अजून एक मोठा भेटलेला, लवकर या मा. हा बघ, हा बघ मोठा तो बघ, एकाचा बसलाय बघ.
एकच आहे का दोन आहे? एकच आहे.
मार मार पडू नको तुला.
एक वर बॅटरी फेली पण पकड.
मित्रांनो अजून आपल्याला मोठा खेकडा भेटलेला आहे.
काम दोन करतात रे.
हो भारी, एक नंबर. म्हणजे किती मोठा आहे बघा मित्रांनो. मस्त मोठे मोठे साईजचे खेकडे भेटलेले आहे.
पकडीच्या हाताला चावतात रे बाबा, मस्ती करू नका यांच्यानी.
हा मित्रांनो मस्त मोठा साईजचा भेटला अजून एक आपल्याला,
नॉर्मल आहे.
मीडियम साईजचा मित्रांनो.
जाम स्ट्रॉंग आहे. मोठा होता वाटते, एवढंसा हा खाणार ना एवढा. चल घे.
हा मित्रांनो इकडे आहेत
दोन आहेत बघ, दोन आहेत, दोन तीन आहेत. सोबत तिकडे पुढे पण आहे. तरी पण घे. तीन आहेत.
हा बघ, एक मी पकडलेला आहे आणि एक निलेशने पकडला, तिसरा आणि इकडे खाली मध्ये गेलाय, बिला खाली गेलाय.
ठीक आहे,
एक निलेशने पकडला, हम्म एक बिला खाली गेला.
तो गेला ना खाली बुडव त्याला, तातेडाला खाली बुडव. रशी काढून टाकून द्यायची होती.
दाखवा मग,
बारीक आहे.
दाखवा मला. मिडियम साईजचा खेकडा भेटला छोटा.
आहे का?
मित्रांनो आज आपल्याला भेटलेला आहे खेकडा, अजूनही भेटला बघू शकता. मस्त मोठा खेकडा बघू शकता. हो, मला चावला पण आहे,
मोठा आहे रे.
चावला आहे, चावणार आहे मला लवकर लवकर चावणार आहे.
नाही, तिथे दोन ट्रॅप होते ना, त्यातला एक ठेवले नाही, लावले होते.
नाही दादा थोडं माझा या श्रावण आहे, श्रावण आहे मामा माझा. दादा थोडं गणपती गेला, खूप जोरात चावला मित्रांनो बघू शकता. हा चालेल. बघा मित्रांनो अजूनही भेटलेला खाली. नाही निलेश, इथे मामाला भेटला अजून दोन दोन खेकडे भेटलेले आपल्याला मिडियम साईजचे. मित्रांनो अजूनही भेटलेले आहे. बघा मित्र अजूनही मोठा भेटलेला आपल्याला, मस्त मोठा भेटलेला बघू शकतो. दाखवा मग असा खेकडा बघू शकतो, मोठा खेकडा आहे, मस्त किंग साईज भेटेल आपल्याला. काय मोठा आहे. हा मित्र अजूनही मोठा खेकडा भेटलेला आहे. हा बघा
थांबा थांबा, हलून नको, हलून नको.
मस्त, एकच नंबर. बघा सोडत पण एवढा मजबूत आहे बघू शकता त्याचा नांगा. बघा किती मोठा नांगा त्याचा बघू शकता. मस्त मोठे मोठे साईजचे आपल्याला खेकडे भेटलेले आहे. आपले फा
अरे जे आहे ना ज्यात सोडा.
सोडत पण आहे बघू शकता तुम्ही.
डुबो डुबो.
सोडतच नाही तो मित्रांनो, पुन्हा त्यांनी टाईट पकडून घेतलेला आहे,
बाहेर काढू का?
पण सोडलेला पाहिजे.
बॅटरी बघा, बॅटरी बघा ना.
मस्त किंग साईजचे खेकडे भेटलेले. माझ्या मित्रांनो मीडियम साईजचा खेकडा भेटलेला आहे.
साईज.
छोटी साईज आहे पण चालेल आपल्याला. मित्रांनो दोन दोन खेकडे पोहोचले तिकडे, दोन दोन आहेत निलेश. हो मित्रांनो मी एक पकडलेला आणि एक निलेशही पकडला बघू शकता. मीडियम साईजचे चालेल आपल्याला भाजी भरते. एक मामा पण पकडला, मामाने पकडला बघा मीडियम साईजचा. मस्त. चला आता पुढे बघूया आपण आपल्याला अजून किती खेकडे भेटत आहे. मामा एक भेटलेला अजून आपल्याला. हो छोट्या साईजचा पण चालेल आपल्याला भाजी बरोबर. बघा मित्रांनो मोठा खेकडा भेटलेला आता, पळत होता मित्रांनो पण भेटला हातामध्ये.
हा
मोठ्या साईजचा पळत होता तिकडून मागून, तर मी पकडलेला बघू शकता किती मोठा खेकडा आहे.
होऊन जात होता तुम्ही. काम आपण
हा मित्रांनो अजून एक मोठा खेकडा भेटलेला आपल्याला. हा बघा मस्त मोठा साईजचा खेकडा आहे बघू शकता, मस्त मोठा भेटलेला आहे,
बघा, भडकलेलं नाही आहे.
मस्त मस्त भेटला आपल्याला. मित्रांनो मोठा, हा
चालू केला, दिसत नाही, दिसत नाही बोलला ना.
मित्र मोठा ना मोठा भेटलेला आपल्याला. हा बघा मस्त मोठा भेटला, मस्त
दिसेल का?
मस्त मोठा साईजचा भेटलेला आपल्याला. अजूनही भेटलेला आहे मित्रांनो आपल्याला. हा बघ साईडला बसला बघ, मस्त मीडियम साईजचा भेटलेला आपल्याला. अजून निलेशला भेटला मोठा, मस्त मोठा भेटलेला आहे, म्हणजे भरपूर मोठा भेटलेला आहे, सोडत नाहीये.
बघा मस्त मोठा किंग साईजचा भेटलेला. हा सोडा मग बघा मित्रांनो, येत नाही तो, सुटत नाही.
एक सोड नाही तर
अरे सुटू तरी दे.
जर टाकेल तर सोडशील. इथे पोटली सोडत नाही आहे.
बघा मित्रांनो, एवढा एवढा जड पकडून त्याला सुटतच नाही तो.
सुट्ट्यावर काढणार त्याला.
नाही तो सुट्ट्यावरती काढतो. हा त्याला सोडतच नाही तो बोटी. मित्रांनो सोडण्याचा प्रयत्न करा, सुटलाय बघा कसा भेटलाय बघा मित्रांनो, मोठा साईजचा आहे. हा बघा किती मोठा आहे, मस्त मोठ्या साईजचा भेटलेला आहे मित्रांनो. मित्रांनो अजूनही भेटलेला आहे मीडियम साईजचा. त्याच्यात टाकायचं ना बारका. अजून ट्राय बघा आपले मित्रांनो, अजून काय इथे बघा मस्त खातोय चारा, मीडियम साईजचा पण चालेल आपल्याला. हा मित्रांनो अजून एक इकडे बारका आहे, छोटा आहे, म्हणजे मीडियम साईज. परत होता भेटला. हा पटीमध्ये लवकर. हा बाबा दगडीच्या पटी शिरला. हा मित्र दगडीच्या पटीमध्ये आता मामा काय पकडण्याचा प्रयत्न करतोय त्याला. हो इथे इथे हा फायनली भेटला एवढा मेहनत करून. हो मित्रांनो अजून एक आपल्याला खेकडा भेटलेला आहे बघा, मीडियम साईजचा.
मित्रांनो अजून एक निलेशला पण मोठा भेटलेला खेकडा. हा बघा मस्त मोठा भेटला मित्रा. चावला आहे मित्रांनो, चावला आहे त्याला. हे गेली कोण मित्र? अजून एक भेटलेला आहे मीडियम साईजचा. मित्रांनो अजून एक आहे. आणि आपण दगडाखाली शिरला, दगडाखाली शिरला, दगडाखाली शिरलाय मित्रांनो, पकडलाय मी त्याला. हा मित्र अजून एक आपल्याला छोट्या साईजचा खेकडा. हो मोठा गेला. हा जरा मामाला एक भेटला, मीडियम साईजचा आहे, छोटा आहे. मित्रांनो अजून भेटलेला आहे, पण मी त्याला पकडलाय बघू तिकडे. माझ्या एकाच हातामध्ये कॅमेरा असल्यामुळे मी त्याला पकडू नाही शकत. बघा निलेशला भेटला, मस्त आहे, मीडियम साईजचा. मोबाईल बघा, मोबाईल बघा मित्र. अजून मोठा भेटलेला आपल्याला. फायनली मी पकडलाय त्याला. त्याला नांगीच नाही मित्रांनो.
आता काय खाणार तो?
बर बाजूला बसला होता मित्र, बघूया आता मामांनी पकडलं की नाही काय माहिती आता. बघूया. भेटला हा, सोडूच नाही शकत, सवालच नाही. हा बघा मित्रांनो किती मोठा आहे, किंग साईजचा खेकडा भेटला आपल्याला. कस अस्सल भारी आहे, मोठा खेकडा आहे, खूप मोठा खेकडा आहे मित्रांनो. तुम्ही म्हणजे नांगा बघू शकता किती मोठा आहे.